नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 17 जानेवारी 2025ला soyabean ला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 4189 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4265 आणि सर्वसाधारण दर 4180 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 9849 क्विंटल, कमीत कमी दर 3850, जास्तीत जास्त दर 4021 आणि सर्वसाधारण दर 3935 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 380 क्विंटल, कमीत कमी दर 4892, जास्तीत जास्त दर 4892, सर्वसाधारण दर 4892 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 233 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 4557 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4700, सर्वसाधारण दर 4025 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 1120 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 3975 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 4070 आणि सर्वसाधारण दर 3898 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 597 क्विंटल, कमीत कमी दर 3950, जास्तीत जास्त दर 4175, सर्वसाधारण दर 4062 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक 11721 क्विंटल, कमीत कमी दर 3667, जास्तीत जास्त दर 4310, सर्वसाधारण दर 4180 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक 254 क्विंटल, कमीत कमी दर 3640, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 193 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4150, सर्वसाधारण दर 4050 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 1040 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4260, सर्वसाधारण दर 4030 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 17 जानेवारी 2025ला soyabean ची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. लातूर बाजार समिती 11,721 क्विंटल, अमरावती 9849 क्विंटल, कारंजा 5500 क्विंटल, जालना 4557 क्विंटल, अकोला 4189 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 16 जानेवारी 2025ला soyabean ची एकूण 1,02,625 क्विंटल आवक आलेली होती. आज दिनांक 17 जानेवारी 2025ला soyabean ची 66,282 क्विंटल आवक आलेली पाहायला मिळते. ही आवक 66,282 क्विंटल कालच्यापेक्षा कमी आलेली आपल्याला इथे दिसून येतं. मित्रांनो, आपण जर जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा विचार केला तर दिनांक 16 जानेवारी 2025ला soyabean ला 4892 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला होता. आज दिनांक 17 जानेवारी 2025ला soyabean ला 4892 रुपये प्रति क्विंटल दरच हा मिळालेला आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला इथे दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.